आज आपण तयार करणार आहोत भेंडी रेसिपी. एकदम झटपट बनणारी आणि चवीला एकदम भन्नाट लागणारी. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मी भेंडी घेतली आहे. भेंडी एकदम कवळी आहे. आता ही पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मागले पुढले देठ आपण काढून टाकणार आहोत आणि मध्ये कट मारणार आहोत. या पद्धतीने आपण सर्व भेंडी कट करणार आहोत. यासाठी कवळी भेंडी पाहिजे. सर्व भेंडी कट करून घेतली आहे. लसूण घेतला आहे, दोन कांदे घेतले आहेत आणि अद्रकचा तुकडा घेतला आहे. आता आपण लसूण आणि अद्रक बारीक करून घेणार आहोत. आता हे मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर त्यामध्ये आपण कांदे कट करून टाकणार आहोत. कांदे मिक्सरमध्ये आपल्याला ओबडधोबड वाटण करायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही भेंडी केली तर एकदम झटपट पद्धतीने होते. या पद्धतीने कांदा आपण बारीक केला आहे. आता आपण हे भेंडीमध्ये टाकून घेऊया. मसाल्यामध्ये आपण प्रथमतः अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. धना पावडर एक चमचा. जे काही मसाले आहेत ते आधीच टाकून घेणार आहोत. त्यानंतर दोन चमचे तिखट, किचन किंग मसाला टाकणार आहोत. किचन किंग अर्धा चमचा टाकणार आहोत. गरम मसाला अर्धा चमचा, कसुरी मेथी हाताने क्रश करून टाकायची आहे. त्यानंतर दोन चमचे दही टाकायचं आहे. आता यामध्ये आपण तीन चमचे तेल टाकलं आहे. चवीनुसार मीठ. हाताने सर्व भेंडीला लावून घ्यायचं आहे. गॅसवर कढाई गरम करायला ठेवली होती. आता आपण डायरेक्ट हे मिश्रण कढाईमध्ये टाकून घेऊया. यामध्ये काहीच ॲड करायचं नाही. या पद्धतीने सर्व फ्राय करून घेणार आहोत. थोडा वेळ दोन तीन मिनिटे झाकण ठेवूया. भेंडी छानशी वाफळली आहे. या पद्धतीने भेंडी तयार झाली आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी वाटली कमेंट करून सांगा. धन्यवाद.